अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपण वर्षभर धन धान्य सुख समृद्धी पैसा अडका मिळण्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी भरपूर सेवा उपाय योजना करतो असतो. वेगवेगळे पारायण, संकल्पयुक्त सेवा, अकरा गुरुवार जे काही असतो ते सगळ्या गोष्टी कशासाठी करतो, तर सुख समृद्धी धनधान्याने घर सदैव भरलेलं असावं यासाठी. तर नक्कीच या सगळ्यांचाच मेळ करून देणारी आणि या सगळ्या इच्छा पूर्ण करून देणारी वर्षातून फक्त एकदाच येणारं जे व्रत आहे ते वरदलक्ष्मीव्रत यंदा सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवारी आलेला आहे. म्हणजे श्रावण शुक्ल पक्षातील जो दुसरा शुक्रवार आहे आपला, तो आता सोळा ऑगस्टला आलेला आहे आणि त्या दिवशी वरदलक्ष्मीव्रत आलेला आहे. वरदलक्ष्मीव्रत म्हणजेच त्याला वि म्हणजे वरलक्ष्मी व्रत सुद्धा म्हटलं जातं काही काही भागांमध्ये. आणि हे जे व्रत आहे ते मोस्ट ऑफ म्हणजे जास्त प्रमाणामध्ये Telangana, Andhra Pradesh, south south side जी आहे त्या साईडला हे भरपूर प्रमाणामध्ये प्रत्येक घरात हे वरलक्ष्मी व्रत केलं जातं, ज्याला वरदलक्ष्मीव्रत देखील म्हणतात. वरदलक्ष्मीव्रत म्हणजे काय, तर आपल्या इच्छा पूर्ण करणारी, आपल्याला आशीर्वाद म्हणजे आपल्याला जे काही इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण करून आपल्याला आशीर्वाद देणारी ती देवी आहे, जिला वरलक्ष्मी देवी सुद्धा म्हणतात. तर वरदलक्ष्मी जी आहे ती माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. तिचीच पूजा आपल्याला वर्षातून जी एकदा येणारं जे व्रत आहे वरदलक्ष्मीव्रत, सोळा ऑगस्टला शुक्रवार, दुसरा शुक्रवार आहे श्रावणातला, त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आपण वरद म्हणजे वैभव लक्ष्मीचे व्रत ऐकलेले आहे, तर आपल्याला वरद लक्ष्मीचं व्रत कसं करावं या दिवशी मी नक्की सांगू इच्छिते. नाही तुम्हाला वैभव लक्ष्मीचे व्रत करायला जमत किंवा शुक्रवारी जर नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीला समर्पित हा दिवस आहे तर नक्कीच अतिशय प्रभावशाली जर काही सेवा, कुठलं व्रत माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी करायचं असेल तर हे वर्षातून एकदा येणारं श्रावणातलं वरदलक्ष्मीव्रत आहे, जे तुम्हाला सगळं काही देऊन जाईल, सगळं काही, आणि वर्षभर काही बघायची क म्हणजे गरजच पडणार नाही. कारण की हे वरदलक्ष्मीचे व्रत आहे जी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री करत असते, प्रत्येक सौभाग्यवती स्त्री हिंदू धर्मातली, आणि ते केल्याने तिला अखंड सौभाग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर तिला सुख समृद्धी धन धान्य प्राप्त होतं आणि वर्षभर पैशाची चणचण भासत नाही. आर्थिक प्रगतीचे सगळे दरवाजे उघडे होतात तिच्यासाठी, अशा प्रकारे तिच्या कुटुंबासाठी. तर अशा प्रकारे प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांनी हे वरदलक्ष्मीचं जे व्रत आहे, जे शुक्रवारी श्रावण महिन्यातला दुसऱ्या शुक्रवारी आलेलं आहे सोळा ऑगस्टला, ते प्रत्येकीने करावं अशी मी विनंती करेल. मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करावे आणि त्याचा नक्कीच अनुभव घ्या. मी खरं सांगू इच्छिते, कारण की खूप लोकांना वैभव लक्ष्मीचं व्रत करायला जमत नाही, कोणी अकरा करतं, कोणी एकवीस करतं, कोणी त्यांच्या मनाप्रमाणे करतं. तर ते करणं शक्य नसेल तर नक्की एकच जे व्रत आहे जे सगळं काही देऊन जाईल तुम्हाला आयुष्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये, ते नक्कीच हे वरदलक्ष्मीव्रत तुम्ही करा. तर आता वरदलक्ष्मीव्रत तुम्हाला कळालं असेल थोडक्यात की हे माता लक्ष्मीचंच एक रूप आहे वरदलक्ष्मी म्हणजेच वरलक्ष्मीचं. तर आपल्याला याची पूजा म्हणजे आधी आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, पूजा मांडणी असेल, त्याचबरोबर त्या त्या दिवशी आपल्याला अजून कुठल्या गोष्टी करायच्या आहेत ज्या लक्ष्मीकारक गोष्टी आहेत, उपाय आहेत, ते सांगेल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, त्याचबरोबर नैवेद्य, आरती कोणती करायची आहे आणि हो त्याचबरोबर तुम्हाला याचं उद्यापन जे महत्त्वपूर्ण आहे वरदलक्ष्मीचं जे व्रत केल्यावर उद्यापन कसं करायचं ते पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, वरदलक्ष्मीव्रत अतिशय प्रभावशाली हे व्रत आहे. मी खरंच सांगते, मनापासून सांगते, तुम्हाला नक्कीच हे खूप काही देऊन जाणार आहे, अखंड सौभाग्य देऊन जाणार आहे तुम्हाला, धन धान्य सुख समृद्धी, ज्याच्यासाठी आपण रोज काही ना काही देवाकडे हात जोडून म्हणतो की माझी आर्थिक परिस्थिती चांगली होऊ दे, माझं घर सदैव धनधान्याने भरलेलं असू दे, माझ्या नवऱ्याची प्रगती होऊ दे, किंवा पुरुष मंडळी पण म्हणतात मला प्रमोशन मिळू दे, मनासारखा जो जे मेहनत करतोय, कष्ट करतोय त्याला नशिबाची जी साथ पाहिजे आहे ती या व्रताने तुम्हाला मिळणारी आहे. आणि मी खरंच सांगते, वरदलक्ष्मीचं व्रत करून जी जे कुटुंबामध्ये जी स्त्री आहे ती धा म्हणजे ह्या धनाची जी देवी आहे, लक्ष्मी मातेचं जे रूप आहे, त्या लक्ष्मी मातेची या दिवशी जी पूजा करेल घरामध्ये श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारी, तर नक्कीच तिला सगळं काही मिळणार आहे, जे सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. कारण की ही इच्छा पूर्ण करणारी देवी आहे वरलक्ष्मी देवी, त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून तुम्ही करा. तर संकल्प कसा करायचा आहे, सकाळी आपल्याला त्या दिवशी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, आपलं घर जे आहे ते त्या दिवशी आवर्जून घरा म्हणजे जाळा जन्मटे तर आपण काढत नाही, कारण की श्रावण महिना चालू आहे, तुम्ही आधी साफसफाई केलेली असेलच. तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून जी लादी आहे ती घरातली झाडझूड करून लादी जी आहे त्याच्यामध्ये लादीच्या पाण्यात आपल्याला थोडंसं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. पूर्ण लादी स्वच्छ करून घ्यायची आहे, धूळ वगैरे साफ करून घ्यायची आहे, कारण की माता लक्ष्मीचं आपण आगमन घरामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर आपला प्रवेशद्वार स्वच्छ या दिवशी करायचा आहे. जमलंच तर हळद कुंकाने तुम्हाला स्वस्तिक दारावरती काढायचं आहे, शुभचिन्ह जे असतं ते त्याचं, कारण की आपल्याला माता लक्ष्मी ही आपल्या प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये तिचं आगमन होणार आहे त्या दिवशी, म्हणून आपला प्रवेशद्वार आवर्जून या दिवशी स्वच्छ ठेवा. रोज नाही शक्य तर या दिवशी तरी आवर्जून ठेवा. श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यात हा वरदलक्ष्मीचं व्रत आहे, त्याच्यामुळे अतिशय प्रभावशाली व्रत आहे. त्यामुळे आपला प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचा आहे या दिवशी. नंतर चपला चपला स्टँडवरतीच या दिवशी मांडा, पसरवून ठेवू नका, नाहीतर ती दारातून येणारी लक्ष्मी हे सगळं बघून, तुमचा पसारा बघूनच इथूनच परतून जाईल, ती काही परत येणार नाही. त्या त्यापेक्षा तर अलक्ष्मीच घरामध्ये प्रवेश करेल. तर उंबरा जो आहे तो पूर्ण गोमूत्र, पाणी, मीठ टाकून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, पूर्ण चौकट पुसून घ्यायची आहे. जमलं तर समोरची जो आपले फरशी आहे, आपल्या उंबऱ्यापासून थोडी फरशी आहे ती पण पुसून घ्यायची आहे. गोमूत्र, हळद आणि पाणी मिक्स करून पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. आवर्जून या दिवशी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरू नका. अतिशय प्रभावशाली हळदीचं लेपन असतं हे, खूप आपल्याला काही देऊन जातं, त्याच्यामुळे हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आहे. आपल्याला या दिवशी रांगोळी काढायची आहे, छान सुबक रांगोळी काढायची आहे, उंबऱ्याची पूजा करायची आहे, धूप दिव्यानी आणि फुलं वाहून आपल्याला उंबर उंबरठा पूजन सुद्धा या दिवशी करायचं आहे. कारण की उंबरा जर स्वच्छ असेल तर नक्कीच माता लक्ष्मी स्वतःहून घरामध्ये प्रवेश करेल. त्याच्यामुळे दिवसभर घर आणि प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचं आहे. या दिवशी आवर्जून एक सांगेल, आता शुक्रवार आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपली जी काही शेगडी आहे आपल्या शेगडीची स्वच्छ करून पूजा अर्चा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे, हळद कुंकाने स्वस्तिक काढायचं आहे आपल्या गॅसच्या शेगडीवरती. आणि हो जमलंच तर शेगडीच्या समोर जी टाईल्स असते, फरशी असते, त्या भिंतीवर पण तुपामध्ये मिक्स करून हळद कुंकवानी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, दोन खांब काढायचे आणि त्याची सुद्धा पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचं तिथं ठेवून सुद्धा तुम्ही पूजा केली शेगडीच्या जवळ तरीही चालेल. आणि प्रार्थना करायची की सदैव माझं घर हे अन्नधान्याने भरलेलं असू दे, जे काही मी या अग्नीवर बनवते ते स्वादिष्ट होऊ दे आणि घरात आलेला अतिथी कधीही या उपाशी जाऊ नये, सदैव भरल्या पोटानेच तो बाहेर पडावा, त्यांचा आशीर्वाद मिळावा अशी विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे हे दोन गोष्टी झाल्या. त्यानंतर मेन गोष्ट येते ती म्हणजे आपली तुळशीची पूजा या दिवशी करायची आहे. सॉरी, या दिवशी अजून एक सांगू इच्छिते मी, वरदलक्ष्मीव्रत शुक्रवारी आहे, त्याचबरोबर पुत्रदा एकादशी पण आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही तुळशी मातेला पाणी अर्पण करू नका, कारण की तुळशी माते सुद्धा व्रत असतं श्रीहरी विष्णूंसाठी एकादशीचं, त्याच्यामुळे त्या दिवशी चुकूनही पाणी टाकू नका. फक्त हळद कुंकू व्हा, फुलं व्हा, अगरबत्ती लावा, दिवा लावू शकता आणि प्रार्थना करू शकता. त्यानंतर मेन गोष्ट होते ती आता आपल्याला ह्या जी वरद लक्ष्मीचं जे काही व्रत आहे त्याचा आपल्याला संकल्प कसा करायचा आहे आता ते बघायचं आहे. सर्वप्रथम पूजा मांडणी तुम्हाला सांगते काय करायचं. देव्हाऱ्याच्या समोर मांडा किंवा देव्हाऱ्याच्या बाजूला मांडा, ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, तिथे रांगोळी काढायची आहे स्वस्तिक, आणि तिथे तुम्हाला दोन खांब काढायचे, त्याची पूजा करायची आहे. त्याच्यावर चौरंग ठेवा किंवा पाट ठेवा, लाल स्वच्छ धुतलेले वस्त्र अंथरायचं आहे त्याच्यावरती. आणि त्याच्याकडे तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो तिथे ठेवा, थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावर फोटो ठेवायचा आहे. किंवा तुमच्याकडे जर ती चार घोडे सॉरी दोन दोन हत्ती असले, घोडे ना सॉरी हत्ती असले, जी मूर्ती असते बसलेली, आणि हो माता लक्ष्मीची कधीही पूजा करताना बसलेल्या स्वरूपातच करावी, तिचा फोटो असेल मूर्ती असेल तर बसलेल्या स्वरूपातच करावी. उभ्या उभ्या प्रतिमेची म्हणजे माता लक्ष्मी उभी असलेल्या प्रतिमेची कधीच पूजा करू नका, ती सदैव बसलेल्या स्थितीमध्ये असेल त्याच्यातच तिची पूजा अर्चा करायची आहे. तर आपल्याला मी सगळं म्हणजे तुम्हाला मांडणी सरळ सरळ सांगते कशी करायची. तर तुमच्याकडे वैभव लक्ष्मीचं व्रत व्रताचं पुस्तक असेल त्याच्यामध्ये पूजा मांडणी दिलेली आहे, त्या पद्धतीनेच तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. कारण की या वरदलक्ष्मीच्या व्रतापासूनच म्हणजे हे व्रत धरलं की आपण पुढे वैभव लक्ष्मीचे व्रत सुद्धा आपण त्याला धरून काउंट करू शकतो, आपण सुरुवात करू शकतो. अतिशय शुभ योग आहे हा श्रावणातल्या वरदलक्ष्मीचा. शुक्रवारपासून आपण वैभव लक्ष्मीच्या व्रताला देखील सुरुवात करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जेवढे करायचे तेवढे तुम्ही करू शकता. ही म्हणजे चालू वैभव लक्ष्मीचे व्रत सुरू करण्यासाठी अतिशय शुभ दिवस आहे हा. तर अशा प्रकारे आणि ज्यांना नाही करायचे त्यांनी फक्त ह्या दिवशीचं एक दिवसाचं वर्षातून येणारं जे एक दिवसाचं व्रत आहे ते तरी आवर्जून नक्की करावं तुम्ही. तर नक्कीच हे पुस्तक प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच, त्या ह्या पुस्तकाची मांडणी दिली आहे त्या पद्धतीनेच मांडणी करायची आहे. आणि हो माता लक्ष्मीची चौरंगावर पाठावर मांडणी केल्यानंतर तुम्हाला, आणि हो, ही मांडणी करायच्या अगोदर अजून एक सांगते, खूप लोकांना सवय असते पटपट मांडणी करून घेतात, नाही, आधी दिवा प्रज्वलित करा, धूप लावून घ्या, त्यानंतरच तुम्ही पूजेची मांडणी करा, कारण की अग्नीला साक्षी ठेवूनच आपल्याला प्रत्येक गोष्ट ही करायची असते. मंत्र, स्तोत्र, पारायण किंवा पूजा मांडणी का असेना, देवाला अभिषेक घालणं, रोजची देवपूजा का असेना, ही दिवा प्रज्वलित करूनच अग्नीच्या साक्षीनेच करायची असते. त्याचबरोबर आपल्याला गणपतीचं स्थान, गणपती गणपतींना पण या पूजेमध्ये आपल्याला आगमन करायचं आहे, त्यांना सुद्धा आवाहन करायचं आहे. गणपतीला सुद्धा अभिषेक करून, अथर्वशीर्षाचा अभिषेक करून आपला या पूजेमध्ये त्यांना स्थानापन्न करायचं आहे. शंख ठेवायचा आहे, जो श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे, शंख पण ठेवायचा आहे, घंटा ठेवायची आहे. आणि हो, त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कलश सुद्धा मांडायचा आहे. ज्यांना कोणाला घरामध्ये कलश मांडायचा असेल त्यांनी श्रावणातल्या मंगळवारी, मंगळवारी नाही शक्य झालं तर नक्कीच शुक्रवारी या दिवशीपासून तुम्ही मंगल कलश देखील घरामध्ये स्थान स्थापन करू शकता. मंगल कलश पण या पूजेमध्ये आवर्जून असावा. त्याचबरोबर विड्याच्या पानावरती तुम्हाला जे पाच मस असतात, खारी, खोबरं, हळकुंड, एक रुपयाचं नाणं, ते सुद्धा ठेवायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला लाल फूल अर्पण करा, देवीच्या कलशाला गजरा अर्पण करताना तरी सुद्धा करा, ते सुद्धा खूप उत्तम असेल. आणि या दिवशी रांगोळी काढून घ्यायची आहे. आपलं जे गोपद्माचं व्रत आहे ते सुद्धा तुम्ही तिथे व्रताचं ते रांगोळी तिथे काढू शकता. आणि हो, आवर्जून तुम्हाला जी म्हणजे वरलक्ष्मी जे सॉरी वरदलक्ष्मीचं जे काही तुम्हाला जर कथा मिळाली तर या दिवशी ते कथा सुद्धा तुम्हाला वाचायची आहे. आणि दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्ही फलाहार घेऊ शकता, खिचडी खाऊ शकता किंवा इतर जे फराळाचे पदार्थ आहेत ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता ही झाली आरती सुद्धा तुम्हाला या पोज जी वरदलक्ष्मीची आरती भेटली तर ठीक आहे, नाही भेटली तर सरळ सरळ आपल्याला जी लक्ष्मी मातेची जी आरती आहे ती तुम्ही महालक्ष्मीची जी आरती ती सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळी पंचोपचार पूजा करून तुम्हाला नैवेद्य म्हणून या दिवशी खीर दाखवायची आहे. सकाळी पूजेला तुम्ही काय करा, साखर गोडाचा ने गोड काहीतरी असेल, दूध साखर किंवा साखर, खडी साखर ठेवू शकता. फळं पण ठेवायची आहे पूजामध्ये. त्याचबरोबर आपल्याला दिवसभर उपवास केल्यानंतर, कथा वगैरे झाल्यानंतर, आरती वगैरे झाल्यानंतर आपल्याला स सगळ्यात मेन गोष्ट काय करायची आहे ती म्हणजे याचं उद्यापन कसं करायचं आहे. आता उद्यापन संध्याकाळी करायचं, आपण उद्यापनाच्या अगोदर जेवण करायचं नाही. आपला जो काही आपण यथाशक्ती जो नैवेद्य दाखवणार आहे अन्नाचा, भाजी, पोळी, चपाती, वरण भात, गोडाचा, हां, ह्याच्यामध्ये तुम्ही गोड पदार्थ म्हणून तुम्ही खीर नक्की ठेवा, कारण की खीर ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, देवीला प्रिय आहे. म्हणून आवर्जून या दिवशी खीर ही आवर्जून ठेवा नैवेद्यामध्ये माता लक्ष्मीला. आणि त्याचबरोबर जास्त केली असेल खीर तर जास्तच करा खरं तर, कारण की आपल्याला या दिवशी उद्यापनाच्या अगोदर म्हणजे अन्नाचा नैवेद्य दाखवला की उद्यापनाच्या अगोदर आपल्याला पाच सवाष्ण तरी किंवा एक जरी भेटली तरी सवाष्ण घरी बोलवायची आहे हळदी कुंकूला. आणि तिला जे सौभाग्याचं म्हणजे आपलं तुम्ही ब्लाऊज पीस देऊ शकता, साडी असेल तर साडी देऊ शकता, खडनारायण तिची ओटी भरायची आहे ते सवाष्ण त्या स्त्रीची हळद कुंकू आणि खणानारायण ओटी भरायची आहे. आणि घरामध्ये जी काही खीर केलेली आहे ती सुद्धा त्यांना खाऊ घालायची आहे सवाष्णांना. पाच सात किंवा विषम संख्येमध्ये तुम्ही बोलू शकता, एक पाच सात तीन अशा सवाष्ण बोलवा आणि त्यांना तुम्ही अशा प्रकारे हे उद्यापन करायचं आहे आणि घरामध्ये सुद्धा प्रसाद वाटायचा आहे. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे वरदलक्ष्मीव्रत करायचं आहे. पण नक्कीच उद्यापनाच्या वेळेस एक तरी सवाष्ण घरामध्ये आलीच पाहिजे हळद कुंकूसाठी, तिची ओटी भरायची आहे तुम्हाला या दिवशी. असं केल्यानेच तुम्हाला या त्या सगळ्या सेवेचं वरदलक्ष्मी व्रताचं तुम्हाला फळप्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर अजून एक सांगू इच्छिते आता मी तुम्हाला की जी सगळ्यात पहिले सांगायचं होतं ते राहून गेलं माझं, ते म्हणजे संकल्प. संकल्प कसा करायचा ह्या ह्याचा, तर पूजा मांडणी केल्यावरती तुम्हाला काय करायचं, हातामध्ये पाणी, संकल्प कसा करायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त त्याच्यामध्ये तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती देवीला सांगायची आहे मनापासून. ती इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला सांगायचं की मी आज हे वरदलक्ष्मीचं व्रत मनापासून श्रद्धेने करणार आहे. याचं उद्यापन किंवा पूजा मांडणी नैवेद्य करताना काही चूक वगैरे झाली तर नक्कीच मला त्याची क्षमा क्षमा असावी आणि नक्कीच माझी जी काही इच्छा आहे ती इच्छा या व्रताद्वारे माझी पूर्ण होऊ देत अशी माता लक्ष्मीला विनंती करायची आहे. आणि ते जे काही संकल्पाचं पाणी आहे ते तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे. ही एवढी गोष्ट सुरुवातीला सांगायची होती पण विसरून गेले म्हणून तुम्हाला शेवटी सांगते, पण नक्कीच तुम्ही समजून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आता साध्या सोप्या पद्धतीने वरदलक्ष्मीचं व्रत कसं करायचं कळालं असेलच. मी आवर्जून सांगते आहे, ज्या गोष्टीसाठी म्हणजे धनप्राप्ती होण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी तुम्ही वर्षभर ज्या काही सेवा, पारायण, स्तोत्र, मंत्र किंवा माता लक्ष्मीची पूजा अर्चा करता ते सगळं काही तुम्हाला या एका व्रताने मिळणार आहे. म्हणून आवर्जून हे वरद लक्ष्मीचं व्रत करायला विसरू नका. म्हणून एक दिवस अगोदरच मी ह्याची तुम्हाला व्हिडिओ करून तुम्हाला माहिती दिली आहे, जेणेकरून तुम्ही जे काही साहित्य लागत आहे ते साहित्य तुम्ही आणू शकता. आणि हो, पूजेमध्ये आवर्जून माता लक्ष्मीला प्रिय असलेलं लाल फूल अर्पण करायला विसरू नका आणि गणपतीला दुर्वा अर्पण करायला विसरू नका. आणि हो, या दिवशी जे श्रीयंत्र आहे घरामध्ये आपल्या, जे माता लक्ष्मीचंच प्रतीक आहे, जे म्हणजे ते स्थान आहे श्रीयंत्र म्हणजे, आणि त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ असणे, याच्यावरती आवर्जून कुंकुमार्चन करायला देखील विसरू नका. जे काही तुमचे आर्थिक म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत, कर्ज बाजारीपणा डोक्यावर वाढला असेल तर नक्कीच त्यातून मार्ग मिळण्यासाठी, डोक्यावरील कर्ज कमी होण्यासाठी ही एकदम प्रभावशाली सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला या वैभव लक्ष्मीच्या व्रतामध्ये जे mahalaxmi ashtakam दिलेलं आहे, महालक्ष्मी अष्टकम, ते तुम्हाला पाच वेळेस अकरा वेळेस जर पठण करता आलं तर आवर्जून करा. जास्तीत जास्त या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मी सेवा, मंत्र, स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि अनुभव घेऊन बघा, खरंच अनुभव घेऊन बघा. मी खरंच सांगते, वर्षातून एकदा येणारे हे व्रत आहे पण अतिशय प्रभावशाली हे व्रत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.